Chhatrapati Maratha मंडळ आयोजित नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस. या नवरात्र उत्सवात जे छत्रपती मराठा मंडळ आयोजित वेतालपाडा या ठिकाणी होते, यात अ, जो fancy dress competition स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, त्या स्पर्धेमध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेणारी एक जी स्पर्धा होती ती खूप जबरदस्त झालेली. त्यात त्यांनी अ, love jihad या love jihad अ, या गंभीर विषयावर त्यांनी खूप साजरा सुंदर असं सादरीकरण केलेलं, ज्यात तुम्ही पाहू शकता आणि की म्हणजे महिलांवर होणारे अत्याचार किंवा प्रेमाच्या जालात अडकवून एखाद्याला अ, म्हणजे त्यांची हत्या वगैरे करणे किंवा को- ड्रममध्ये एखाद्याची बॉडी ठेवणे, अशा अनेक गोष्टी किंवा प्रेमात एखाद्या मुलाने पडून मग आपल्या घरातच फाशी घेणे, आपल्या आईवडिलांची कदर न करणे, अशा अनेक गंभीर विषयांवर हा देखावा सादर करण्यात आलेला आणि खूपच सुंदर देखावा होता, जो न्यू गोल्डन ग्रुप यांनी आयोजित केले सादर केला होता. त्यात अ, बरेचसे जे बॅनर लावले होते, बोर्ड, ते खूपच छान होते. जसे की अ, गोमाता रक्षणासाठी हा एक जो बॅनर लावला होता, काही बाढ आहे काही सुखा आहे, गौमाता बचाले अभी मौका आहे, असं अनेक अ, जबरदस्त बॅनर होते. तसेच अ, या मागे जो गल्फास घेतलेला आहे त्यात देखील अ, खूप छान असं लिहिलेलं होतं की आईचे प्रेम विसरला काहीपेक्षा जास्त तिने माया लावली का जिच्या ते आत्महत्या केली वगैरे, किंवा ड्रममधले जे हात आहेत त्या संदर्भात झाला व्हिडिओ. तसेच तू दुर्गा बन, तू काली बन, लेकिन love jihad का शिकार न बन, असे खूप छान असे त्यांनी बोर्ड देखील लावलेले होते, बॅनर्स लावलेले होते. एक रात में नोटबंदी हो सकती है, एक रात में लॉकडाउन लग सकता है, तो एक रात में रेप करने वाले को फांसी क्यों नहीं, असा एक सुंदर मेसेज देणारा देखील बॅनर बोर्ड तिथे लावलेला होता आणि खूप छान असा देखावा सादर करण्यात आला होता लव जिहादतर्फे, अ, love jihad याच्या विरोधात. अ, खूप अ, जबरदस्त पाहता क्षणी असं लक्षात आलं होतं की हा जो देखावा आहे, हा प्रथम क्रमांक नक्कीच पटकावून घेऊन जाईल म्हणून. असो, न्यू गोल्डन ग्रुपचे खूप खूप अभिनंदन. खूप छान सादरीकरण, खूप छान देखावा. आपली मराठी, मराठी मनासाठी Marathi YouTube channel, like, share and subscribe.